कार्तिक महिन्याच्या पवित्र दिवसात आपण तुळशीचं महात्म्य जाणून घेणार आहोत. कार्तिक महिना हा तुळशीचा अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा हा महिना आहे. तुळशीची नित्यनियमित पूजा केल्याने तसेच तुळशीला जल दिल्याने घरात नेहमी सुख, शांती आणि समृद्धीचा वास राहतो. ज्या घरात तुळशीचे वृक्ष असते त्या घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. जी व्यक्ती नेहमी तुळशीची पूजा करते त्याच्यावर कोणतेही संकट येत नाही. तुळस ही भगवान श्रीकृष्णाची अत्यंत प्रिय वनस्पती आहे. भगवान विष्णू तुळशीच्या पानांशिवाय कोणताही भोग स्वीकारत नाहीत, म्हणून तुळशीला विष्णुप्रियाही म्हटल्या जाते. जीवनात चांगला काळ येण्यापूर्वी तुळशीचे झाड आपल्याला तीन महत्त्वपूर्ण संकेत देते. हे संकेत कधीही दुर्लक्षित करू नयेत. तुळस माता आपल्याला येणाऱ्या संकटांबद्दलही सूचना देते. काही अशुभ होणार असेल किंवा काही शुभ घडणार असेल, दोन्ही प्रसंगी तुळशीचे झाड आपल्याला संकेत देते. नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे स्वागत आहे Bhakti Vani या दिव्य चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तसेच कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण, जय तुळशी माता नक्की लिहा. भगवान विष्णूंनी देवी वृंदा यांना वर दिला की संपूर्ण जगात त्यांची तुळशीच्या रूपात पूजा केली जाईल आणि वर्षातून एकदा तुळस आणि शालिग्राम यांचा विवाह केला जाईल. म्हणूनच हिंदू धर्मशास्त्रात तुळशीला हरिवल्लभा म्हटले आहे, म्हणजेच भगवान विष्णूची अत्यंत प्रिय. तुळस ही आई लक्ष्मीचाच अंशरूप आहे, म्हणूनच तिचे हिंदू धर्मात अतिशय महत्त्व आहे. शास्त्रानुसार ज्या घरात तुळशीचे वृक्ष असते, जिथे रोज तुळशीची पूजा केली जाते, त्या घराचे विनाश कधीही होत नाही. घरासमोर तुळस असल्याने अशुभ आणि अमंगल शक्ती त्या घरात प्रवेश करू शकत नाहीत. तुळस हे एक साधे झाड नाही, हे एक अत्यंत पवित्र झाड आहे जे सुख, समृद्धी आणि ऐश्वर देते. तुळस नेहमी अंगणात किंवा घराच्या मुख्य दरवाजाजवळ लावावी. शास्त्रांमध्ये तुळस लावण्याचे अनेक नियम सांगितले आहेत, पण अनेक लोक अज्ञानाने किंवा निकाळजीपणाने चुकीच्या पद्धतीने तुळस लावतात आणि त्याचे अशुभ परिणाम भोगावे लागतात. तुळस लावताना शास्त्रातील नियमांचे पालन करणे आवश्यक आहे, नाहीतर तुळस माता रुष्ट होतात. अनेक लोक तुळशीचे झाड धातूच्या किंवा जुन्या पत्र्याच्या कुंडीत लावतात, असे कधीही करू नये. तुळशीला नेहमी मातीच्या कुंडीत लावावे. अनेक स्त्रिया तुळशीला घाणेरड्या जागी लावतात, नालीच्या किंवा कचऱ्याच्या बाजूला ठेवतात. हे तुळस मातेला अपमानास्पद आहे.
असे केल्याने घरातील प्रमुख व्यक्तीवर संकट येते, कुटुंबातील सदस्यांचे आरोग्य बिघडते आणि मुलांना यश मिळत नाही. म्हणून तुळस नेहमी स्वच्छ जागी, जमिनीपेक्षा थोडी उंच ठिकाणी ठेवावी आणि तिची रोज पूजा करावी. शास्त्रांनुसार तुळस आपल्याला अनेक महत्त्वाचे संकेत देते. हे संकेत आपल्या भविष्याशी संबंधित असतात. तुळस हे अत्यंत संवेदनशील झाड आहे. ते वातावरणातील नकारात्मक ऊर्जा ओळखते. घरावर येणारे संकट, विपत्ती अथवा शुभ घटना हे सर्व संकेत तुळशीच्या झाडातून मिळू शकतात. जर आपल्या आयुष्यात काही चांगले होणार असेल, जसे की धनप्राप्ती, शुभवार्ता किंवा सौख्य मिळणे, तरीही तुळस आपल्याला संकेत देते. म्हणूनच आपण रोज तुळशीकडे पाहावे आणि तिचे निरीक्षण करावे. ब्रह्मवैवर्त पुराणात तुळशीचे महत्त्व वर्णन केले आहे. श्रीकृष्ण म्हणतात की जो मनुष्य तुळशीची पूजा करतो त्याची कधीही दुर्दशा होत नाही आणि त्याला मृत्यूनंतर नरकाला जावे लागत नाही. ज्या घरासमोर तुळस असते त्या घरात भूतप्रेत पिशाच कधीच प्रवेश करत नाहीत. म्हणूनच शास्त्रात घरासमोर तुळस लावण्याचा विधी सांगितला आहे. आता पाहूया तुळशीचे शुभ आणि अशुभ संकेत कोणते. एक. तुळशीचे झाड कोमळणे म्हणजेच सुकणे. घरासमोरची तुळस जर सुकू लागली तर हे अत्यंत अशुभ संकेत मानले जाते. तुळस सुकू नये म्हणून तिची नीट काळजी घ्यावी. रोज तिला पाणी द्यावे, स्वच्छ ठेवावे, तिला घाणेरडे पाणी टाकू नये आणि तीव्र उन्हात ठेवू नये. जर सर्व प्रयत्न करूनही तुळस अचानक सुकली तर समजावे की घरावर मोठे संकट येऊ घातले आहे. धनहानी, व्यापारात नुकसान किंवा कुटुंबात दुःख येण्याची शक्यता असते. अशावेळी तो सुकलेला तुळशीचा रोप नदीत प्रवाहित करावा आणि त्या जागी नवे तुळशीचे झाड लावावे. सुकलेली तुळस घरासमोर ठेवू नये. बाहेर जाताना तुळशीजवळ पाण्याने भरलेले मडका ठेवावा, म्हणजे झाड ओलसर राहील. दोन. तुळशीच्या आजूबाजूला इतर झाडे उगवणे. जर तुळशीच्या भोवती आपोआप लहान लहान झाडे उगू लागली तर हा शुभ संकेत मानला जातो. याचा अर्थ घरात आनंद, धनलाभ आणि व्यापार वृद्धी होणार आहे. जर घरासमोर आपोआप तुळशीचे रोप उगवले तर समजावे की महालक्ष्मी त्या घरात प्रवेश केला आहे. जिथे लक्ष्मी स्वतः येतात तिथले झाडे नेहमी हिरवीगार राहतात. तीन. हिरवी पाने गळणे. जर तुळशीचे झाड पूर्णपणे हिरवेगार असूनही त्याची हिरवी पाने आपोआप गळू लागली तर हा अशुभ संकेत मानला जातो. जर पाने पिवळी पडून गळली तर ते नैसर्गिक असते, पण हिरवी पाने गळणे म्हणजे आई लक्ष्मी रुष्ट झाली आहे. अशावेळी घरात दुःख, दरिद्रता आणि कलह निर्माण होऊ शकतो. चार. तुळशीच्या कुंडीत मुंग्या येणे. जर तुळशीच्या कुंडीत मुंग्या दिसू लागल्या तर तो शुभ संकेत आहे. पण जर तुळशीवर कीड, मकोडे किंवा कोळ्याचे जाळे दिसले तर तो अशुभ संकेत आहे. तुळशीवर कोळ्याचे जाळे म्हणजे धनहानीचे लक्षण, ते तात्काळ काढून टाकावे.
पाच. तुळशीचे हिरवेगार व सुंदर राहणे. जर तुळस नेहमी हिरवीगार, फुलांनी आणि मंजिऱ्यांनी सजलेली, सुंदर दिसत असेल, तर हा अत्यंत शुभ संकेत आहे. अशा घरातील वातावरण पवित्र असते आणि तिथे सुख आणि समृद्धी नांदते. घराच्या बाहेरची तुळस पाहूनच त्या घरातील लोकांच्या संस्कारांचा अंदाज येतो. म्हणून मित्रांनो, जर तुमच्या घरात तुळस असेल तर तिची चांगली काळजी घ्या. तुळस माता तुम्हाला सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्रदान करो. जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण आणि जय तुळशी माता नक्की लिहा. तसेच चॅनल Bhakti Vani सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.